Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पोंभुर्ण्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, पंचनाम्याची मागणी. ऑगस्ट व सप्टेंबर 2025 महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे पोंभुर्णा तालुक्यातील कापूस, भात, सोयाबीन, तूर, भाजीपाला तसेच फळबाग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतीसाठी झालेला मजूर खर्च व निविष्ठा खर्च संपूर्ण वाया जाणार आहे. या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. या पार्श्वभूमीवर पंचायत समिती पोंभुर्णाच्या माजी सभापती अलकाताई आत्राम व माजी उपसभापती विनोद देशमुख यांनी तहसीलदार पोंभुर्णा यांना निवेदन देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना तात्काळ शासकीय मदत मिळवून देण्याची मागणी केली आहे. यावर माननीय तहसीलदार शेलवटकर साहेब यांनी सकारात्मकता दाखवीत तात्काळ पंचनाम्यासाठी संबंधित कर्मचारी बांधवांना आदेश दिले आहेत. यावेळी भाजपा पदाधिकारी रोशन ठेंगणे, अजय म्हस्के, वैशालीताई बोलमवार, बंडूभाऊ बुरांडे, तुळशीरामजी रोहणकर आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news channel media प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.